नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे कवितेच्या जगात या चॅनलवरती. या चॅनलवर आपल्याला अनेक प्रकारच्या कविता, चारोळ्या ऐकायला मिळते. माझ्या कविता या स्वलिखित कविता आहेत. आता आपण दिवाळी हा सण उत्साहात साजरा करत आहोत. दिवाळीच्या सणाला प्रत्येक स्त्रीच्या मनाला ओढ लागते ती माहेराची. स्त्रीचे वय काहीही असो, तिला आपल्या माहेराला जायला आवडते. आजची ही कविता माझी त्या सर्व स्त्रियाला समर्पित आहे. तर कविता आहे आठवणीची दिवाळी. स्त्री आपल्या या कवितेतून एक स्त्री आपल्या पतीला विनंती करत आहे की मला माहेराला जाऊ द्या. मला माहेरी घेऊन जाण्यासाठी माझा भाऊ येईल आणि माहेरामध्ये गेल्यानंतर मला माझ्या मैत्रिणीसोबत गप्पा गोष्टी करायला मिळतील. तसेच तिथे माझ्या जुन्या आठवणीला उजाळा येईल आणि माझ्या मायेच्या कुशीमध्ये मला चांगले सुख लाभेल, अशी विनंती एक पत्नी आपल्या पतीला करत आहे. तर कवितेतील शीर्षक आहे आठवणीची दिवाळी. आला आला दिवाळीचा सण, माहेरा जाण्या आतुरले मन. आला आला दिवाळीचा सण, माहेरा जाण्या आतुरले मन. मज माहेरा जाऊ द्या राया, मज न्यायला येईल भाऊराया. मज माहेरा जाऊ द्या राया, मज न्यायला येईल भाऊराया. नाही काही कमी आपल्या संसारात, मायेची कुस लाभेल मज माहेरात. नाही काही कमी आपल्या संसारात, मायेची कुस लाभेल मज माहेरात. भेटतील मज माहेरी सख्या सोबती, बालपणीच्या गप्पाही येथे रंगती. भेटतील मज माहेरी सख्या सोबती, बालपणीच्या गप्पाही येथे रंगती. दिवाळीच्या प्रकाशात जुन्या आठवणी उजळू द्या, आहोराया मज माहेरी जाऊ द्या. दिवाळीच्या प्रकाशात जुन्या आठवणी उजळू द्या, आहोराया मज माहेरी जाऊ द्या. धन्यवाद. अशाच नवनवीन मराठी कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.